बघा मित्रांनो, आम्ही चिरूला पाया पडायला आलो होतो. बघा बंटीला काय घेतलं. बंटी काय घेतलं बघू, दाखव
नीट उभा राहू.
नीट नीट दाखव. बघा बंटीला गाडी घेतलेली आहे. पैसे टाकलो का?
टाकले टाकले.
बरं बरं, दर्शन झालं. चला आता तुम्ही बघू शकता मित्रांनो किती मस्त दुकानं वगैरे आहेत
बघू तिथे ती दुसरी आहे. आता घेतले ना या दोघांनी थोडं थोडं खेळायचं.
मंदिरामध्ये. दोघांनी खेळायचं बरं का.
कसला हो कसला
हम्म, चला आता जाऊया. बघा पूर्ण मंदिर बघून घ्या मित्रांनो महालक्ष्मीचं. चला मित्रांनो, आता दर्शन वगैरे झालेलं आहे, आता घराकडे जाऊया. चला रील स्टार मॅडम पुढे आलेले आहेत. बघा दुकानं वगैरे कसे आहेत तिथं, नंबर एक दुकान आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही मन मंदिरची कमान आहे, दोन नंबर कमान. चला
तुझं होतं लांब.
झाले की माझं झाले. वर जायचं डोंगरावर चालत पाय. हा वर डोंगरावर
कुठं लय उंच होते वर हायला मध्ये वर हायले.
का बरं? हा होय. चला मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही निघालो आहे घराकडं. बघा भैया साहेब कसे बसले आहेत बघा निवांत. हा
विमल खरे.
ए विमल खारे मागो बॉस आहे. <laughs> द्या की
दहा रुपये मग आहे. हा.
दारून रविवार अब का- कामाला गेलो.
रविवारी कशाला? आता बस आहे मी म्हणला की मग खा म्हणलं दहा रुपये म्हणलं रविवार आहे.
बॉस बसलेत बाबा. चला मित्रांनो, अशा प्रकारे दर्शन झालेलं आहे. आता घराकडे जाऊया. बाय बाय मित्रांनो.